मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana, अनिरुद्ध, अभि आणि ईशा गाडीतून खाली उतरतात. तर ते आता बिल्डरकडे गेलेले असतात आणि पूर्ण आपल्या टॉवरचा प्लॅनसुद्धा पाहून आलेले असतात. त्याचमुळे आता ते सर्वजण खुश असतात. अनिरुद्ध मात्र नाराज असतो. तेव्हा अनिरुद्ध हा सतत आता त्या सगळ्यांकडे पाहत असतो, पण तो काही बोलत नसतो. त्यावेळी आता Sanjana म्हणते, ईशा आता अनिरुद्धला म्हणते, बाबा आपल्याला जो बिल्डरने प्लॅन दाखवलाय तो खरं तर खूप छान होता की नाही? मला तर खूप आवडला. असं झालंय की कधी एकदा टॉवर पूर्ण होतोय आणि मी त्या टॉवरमध्ये राहायला जातीये, माझा स्वतःचा असा फ्लॅट कधी होतोय, असाच विचार आता ती करत असते. मग आता तो बिल्डर आपल्याला कुठे घर राहायला देईल काय माहीत, कारण त्या बिल्डरने जर इथे जवळपास कुठे घर दिलं, एखादा फ्लॅट दिला राहायला, तर कसं आहे ना, आपल्या सर्वांना जवळच कन्स्ट्रक्शनसुद्धा पाहता येईल असं आता अभि म्हणतो. Sanjana म्हणते, हो ना, मलाही असंच वाटतंय, हो पाहूयात आता नक्की काय कसं होतंय ते. सर्वांचं आता बोलणं सुरू असतंच. त्याचवेळी आता अनिरुद्ध एकदम डिस्टर्ब असतो. तेव्हा ईशा विचारते, बाबा काय झालं तुम्हाला? कारण एरवी तर तुम्ही नवीन घराबद्दल बोलताना खूप उत्साही असता, मग आज नक्की काय झालं? आम्ही एवढं बोलतोय तरीही तुम्ही एकदम डिस्टर्ब आहात. कारण अनिरुद्धला त्या आता आप्पा आणि कांचनची खूप आठवण येत असते, नक्की ते कुठे गेले असतील हाच विचार आता सारखा सारखा त्याच्या मनात येत असतो आणि म्हणूनच तो डिस्टर्ब असतो. तसं तो बोलून पण दाखवतो. मग आता Sanjana म्हणते, अरे अनिरुद्ध ऐक ना, तू जरा शांत राहा, आई आप्पांचं जर काही झालं असतं असं म्हणून ती आता काही पण बरळू लागते. त्याचवेळी अनिरुद्ध जरा रागात तिच्याकडे पाहतो. मग आता ती जरा ताळ्यावर येते आणि म्हणते की तसं नाही म्हणत रे मी, जर काही मिसिंग वगैरे झाले असते ते तर कसं हॉस्पिटलने आपल्याला कळवलंच असतं ना आणि पोलिसांनी घरच्यांचा शोध घेतला असता आणि लगेच आपल्याला कळवलं असतं, म्हणून मी म्हणतीये. आता Sanjana म्हणते, अरे ते सुखरूप असतील आणि त्यांनी सांगितलंय ना, जर आमची कुठे व्यवस्थित सोय झाली तर मग आम्ही तुम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करू, मग तू काय एवढा काळजी करतोस त्यांची तरी, असं म्हणून ती अनिरुद्धला विचार करू नको असं सांगते. तेव्हा अनिरुद्ध मात्र आपल्याच विचारात असतो. तेवढ्यातच आता तेथे नितीनची गाडी येते. नितीन त्याचबरोबर Arundhati, पा आणि कांचन हे गाडीतून खाली उतरतात. तेव्हा आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो आणि सर्वजण आता आप्पांकडे पाहू लागतात आणि कांचनकडेही. अनिरुद्धचे डोळे लगेच पाणवतात. तेव्हा पीटर असं म्हणून यश धावतच जातो आणि लगेच आप्पांना मिठी मारतो, म्हणतो की कुठे गेला होतात, मला तुमची खूप आठवण आली. तेव्हा आप्पा म्हणतात, मलाही तुझी खूप आठवण आली. अरे आप्पा म्हणतात, आम्हाला सुद्धा तुझी खूप आठवण आली. आणि कांचनचं तर विचारूच नको, सारखी आपली घरची आठवण काढत होती. त्यावेळी आता यश म्हणतो, असं आहे ना, मग तुम्ही इथून पुढे प्रॉमिस करा की अजिबात घर सोडून कुठेही जाणार नाही म्हणून. तेव्हा आप्पा आता प्रॉमिस करतात. पुढे आता Arundhati म्हणते, यश सगळे प्रश्न खालीच विचारणार आहे का बाळा? अरे घरात चल आणि मग विचार ना जे काही प्रश्न विचारायचे असतील ते. तेव्हा यश म्हणतो, सॉरी सॉरी असं म्हणून आता ते Arundhati च्या घरी जायला निघतात. अनिरुद्धचे डोळे हे पाणवलेले असतात. तेव्हा तो म्हणतो, आई आप्पा तुम्ही पुन्हा आलात, मला खूप छान वाटलं, बरं वाटलं. अहो मलाही तुमची खूप काळजी वाटत होती. अहो अजूनही तुम्ही माझ्यावर रागवलात का? माझी बाजू ऐकून तरी घ्या. त्यावेळी आता कांचन म्हणते की मी कशी तुमची बाजू ऐकून घेऊ? अरे काय बोलायचं ठेवलंय तू? आमच्या परस्पर सह्या घेतल्या, घर स्वतःच्या नावावर करून घेतलं, असं कसं करू शकतोस तू अनिरुद्ध? अरे खूप मोठी लबाडी तू केली आहेस, मी तुला अशी सोडणार नाही अनिरुद्ध. तेव्हा Sanjana आता पुढे जाते आणि म्हणते, अहो आईसारखं फसवून लबाडी असं म्हणू नका, कारण आप्पांना आम्ही आधीच समजवण्याचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु त्यांनीच ऐकलं नाही, मग आम्ही तरी काय करायचं? अहो जेव्हा सह्या मागितल्या तेव्हा त्यांनी दिल्या का? नाही ना, आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय राहिलेला नव्हता. आता कांचन म्हणते, तू तर तुझ्या चुकांचं चांगलंच समर्थन करते ग, असं म्हणून कांचन रागातच Sanjana ला म्हणते. आता Arundhati म्हणते, आई आणि आप्पा तुम्ही खूप थकलेले आहात, त्यामुळे आता हा विषय अजिबात काढू नका, चला अगोदर आराम करा. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की हो आप्पा आणि आई चला आपल्या घरी जाऊयात. आप्पा आता यशचा हात पकडतात, यश आता कांचनचे हात पकडतो. मग सर्वजण Arundhati च्या घरी जायला निघतात. अनिरुद्धला आता खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, आप्पा प्लीज असं करू नका ना, अहो आपलं घर इकडे आहे, तुम्ही आपल्या घरी चला ना. तेव्हा आता अनिरुद्धला आप्पा म्हणतात, आपलं घर? कोणतं आपलं घर? ते घर आता आपलं राहिलं आहे का? माझं तर नक्कीच नाही. चल यश, असं म्हणून आप्पा Arundhati च्या घरी जायला निघतात. आता आप्पा तर निघून गेलेले असतात, पण आता कांचनला देखील अनिरुद्ध म्हणतो, काय गं आई तुलासुद्धा असंच वाटतं का मी तुला फसवलंय? मग आता कांचन रागातच म्हणते की एका सहीमुळे तू आईबापाचं प्रेम गमावून बसला आहेस, आता तू तुझ्या वाटेने जा, मला नाही जमणार तुझ्याबरोबर यायला, कारण ते घर आता माझंसुद्धा राहिलेलं नाहीये, असं म्हणून ती इमोशनल आहे. जिथे राहतील तेथेच माझं सुख आहे, असं म्हणून आता आरोही ही तिला लगेच घरी घेऊन जाते. तेव्हा Sanjana म्हणते, सुंभ जळाला तरी पीळ सुटत नाही ना, असं आहे यांचं. रागातच ती आता जेव्हा असं म्हणते त्याचवेळी आता नितीन म्हणतो की कसं आहे ना Sanjana, तुम्ही दोघांनी जे हे काही केलंय ना त्यातून सही सलामत तुम्ही सुटाल असं तुम्हाला वाटतं का? कारण ती आता Arundhati आहे, तुम्ही तर तिच्या आईवडिलांना त्रास दिलाय, ती काही शांत बसणारच नाही. तेव्हा Sanjana आता हसते आणि म्हणते की मलाही बघायचं आहे आता ती काय करते ते. तेव्हा तो म्हणतो बघच काय करते ती, कारण तुम्ही ज्या बिल्डरबरोबर डील केली ना त्याची जरा सविस्तर माहिती काढा. त्यावेळी आता का काय केलंय त्याने, मग आता त्याने आजवर हातात घेतलेलं कोणतंही प्रोजेक्ट पूर्ण केलेलं नाही आहे असं आता नितीन सांगतो. प्रत्येक प्रोजेक्ट हा अर्धवटच सोडलेला आहे. तेव्हा आता रागातच Sanjana म्हणते ते आम्ही आमचं बघून घेऊ, तुझा फुकटचा सल्ला तू तुझ्याकडेच ठेव. तेव्हा नितीन म्हणतो हे पहा, मला जे वाटलं, मला तुमची काळजी वाटली म्हणून मी बोललोय, बाकी काहीच बोलत नाही. मग आता तू बोलूच नको काही असं Sanjana त्याला स्पष्टपणे सांगते. तेव्हा तुझा सल्ला तुझ्या फक्त बहिणीला दे असं म्हणून Sanjana तावातावानेच तेथून जाते. अनिरुद्ध, ईशा आणि अभिला टेन्शन आलेलं असतं. मग आता इकडे सर्वजण बसलेले असतात. तेव्हा Arundhati आप्पांना चहा देते. तेव्हा कांचनने चहा घेतला का आप्पा विचारतात. मग आता Arundhati म्हणते नाही, त्या दमल्या आहेत, थोड्या पडल्या आहेत. तेव्हा आता ठीक आहे असं आप्पा म्हणतात. मग आता पुढे ते म्हणू लागतात आम्ही जिथे होतो ना वृद्धाश्रमात तिथेच बरं होतो Arundhati, कारण माझ्या डोळ्यासमोर समृद्धी पडताना मी नाही बघू शकत. तेव्हा आता Arundhati म्हणते की असं का बोलताय आप्पा तुम्ही? तेव्हा आता आप्पा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी जोपर्यंत इथे आहे ना तोपर्यंत तुम्ही इथेच राहायचं, Arundhati म्हणते. मग आता समृद्धी पडताना नाही ना मी पाहू शकत आरू, असं आप्पा पुन्हा म्हणतात. तेव्हा मी अजून NOC दिलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही तर काळजी करूच नका, यश आप्पांना समजावतो. Arundhati देखील खात्रीने सांगते आपल्या समृद्धीला अजिबात धक्कासुद्धा लागणार नाही आणि मी तो लागूसुद्धा देणार नाही असं ती प्रॉमिस करते. मग आता आप्पा म्हणतात कसं करणार आहेस ग तू Arundhati हे, आता मी आहे ना, मी बघते असं म्हणून ती विश्वासाने सांगते. तेव्हा अनघा म्हणते हो आप्पा तुम्ही अजिबात काळजी करू नका. सतत त्याच त्याच विषयावर बोलून मग आजींना देखील खूप त्रास होतो. त्यावेळी आता आप्पा म्हणतात तिचीच तर मला सर्व काळजी वाटते, ही अशी अवस्था पाहून मलाही अगदी कसं तरीच होतं. त्यानंतर आता आप्पा हे आराम करण्यासाठी आतमध्ये जातात. तर आता Arundhati नितीनला म्हणते मला सुलेखाताईंना भेटायचे, मी कधी येऊ? त्यावेळी आता मावशी ही आश्रमातच असते, तू कधीही येऊ शकतेस, नितीन म्हणतो. मग आता Arundhati म्हणते काहीही झालं तरी मला Sanjana ला धडा शिकवायचा आहे, मी समृद्धीला धक्कासुद्धा लागू देणार नाही आहे. मग आता तू कसं करणार हे सगळं, यश विचारू लागतो. तेव्हा Sanjana आणि अनिरुद्धला धडा शिकवल्याशिवाय मी तर शांत बसणारच नाही आहे, परंतु मी वकीलसुद्धा शोधला आहे. तेव्हा नितीन म्हणतो हे सगळं सोपं नाही आहे, अनिरुद्धने हे सगळं काही केलं याचा एकही पुरावा आपल्याकडे नाही आहे. मग आता Arundhati म्हणते तेच सगळं बोलण्यासाठी मला सुलेखाताईंना भेटायचं आहे, या प्रकरणात मला त्यांची खूप मदत लागणार आहे.
नितीन म्हणतो, हो तू ये मग आपण बोलूयात. बरं आता मला उशीर होतोय, मी जातो मग. तेव्हा यश आता विचारतो, आई आपण हे करू शकू ना? तेव्हा ती म्हणते, हो नक्कीच यश, अरे आपण हे करणारच आहोत. कसं आहे ना यश, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सर्वात जास्त दोषी असतो आणि आई आप्पांसाठी मी हे करणार म्हणजे करणारच. मी अनिरुद्धांना सोडणार नाही आहे आणि Sanjana ला सुद्धा. आप्पा आजीला त्यांनी फसवले, त्यांचं झालेलं वय पाहता त्यांनी खूप मोठा गैरफायदा घेतलाय. तेव्हा अनघा म्हणते, आप्पा खूप हर्ट झाले आहेत. Arundhati म्हणते, हो झाले आहेतच, ते इथे यायला सुद्धा तयार नव्हते. मी कशीबशी समजूत काढून त्यांना इथे घेऊन आलीये. त्यांना असं वाटत होतं की त्यांचं ओझं माझ्यावर होईल, आता आपली कुणालाच गरज राहिली नाही असंही त्यांना वाटत होतंच. किती भयंकर भावना आहे ही, असं म्हणून आता Arundhati ही यशला शब्द देते, लवकरात लवकर आपण काहीतरी करूयात आणि यावरचा लगेच तोडगा काढूयात. तेव्हा यश हो असं म्हणतो. दुसरीकडे Sanjana आता अनिरुद्धचा पुन्हा ब्रेनवॉश करू लागते आणि Arundhati किती चुकीची आहे, किती वाईट वागते हे सतत सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी आता पुढे ती म्हणू लागते, कसं आहे ना अनिरुद्ध, अरे तू Arundhati ला डिवोर्स दिला ना त्याचा राग आत्ता ती काढतीये. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, असं कसं, ती असं नाही करू शकत, कारण मला माहीत आहे तिचा स्वभाव. तेव्हा ती खूप आतल्या गाठीची आहे, तू तिला 26 वर्षामध्ये ओळखू शकला नाहीस का, असं रागातच आता Sanjana विचारते. अरे आई आप्पांना तुझ्याबद्दल थोडा तरी सॉफ्ट कॉर्नर असेल, परंतु या Arundhati ने पार त्यांचं ब्रेनवॉश करून टाकलंय. तेव्हा तो म्हणतो, असं काही नाहीये. मग आता Sanjana म्हणते, आहे अनिरुद्ध, अरे तू ना खूप साधा आहेस, तुला ना जग कळतच नाही. मला सांग, इतके दिवस Arundhati ही स्वतःला आई म्हणून घेण्यामध्ये धन्यता मानत होती, तिच्यासाठी तिची मुलं सगळं काही होतं. मग अचानक तिला मुलांची दुःख दिसेनाशी झाली, असं का बरं, सांग ना तूच आता. अरे अभि आणि ईशा हे सांगतायत की स्वतंत्र फ्लॅट हवाय, आम्हाला पैसे हवे, तरीही या Arundhati ला त्यांचं काहीच वाटत नाही. ईशा म्हणते, ते तर तिला कधीच वाटत नव्हतं, एक नंबरची ती सेल्फिश आहे. तेव्हा Sanjana आता हसते आणि म्हणते, बघ अनिरुद्ध, तुझ्या मुलांनासुद्धा हे समजतंय. अरे Arundhati ना प्रत्येक गोष्ट अशी रंगवते ना की तूच तोंडावर पडशील. अरे आई आप्पा काही शत्रू आहेत का तुझे, मला सांग ना, त्यांनाही समजत नाही का? तू हे स्वतःसाठी करत नाहीये, तुझ्या मुलांसाठी करतोय, त्यांचं फ्युचर सेक्युअर व्हावं यासाठी करतोय. पण नाही, तिला हे सांगायचंच नाही. तिने या सगळ्यामध्ये फक्त तुला आणि मलाच दोषी ठरवलं. तरीही आपण कुणासाठी काहीही करण्याचा प्रयत्न केला ना तरीही आपण कुणाच्या नजरेमध्ये चांगलं होणारच नाही आहोत आणि आई आप्पांना आपणच चुकीचेच वाटणार आहोत. आता अभि म्हणतो, बरोबर आहे तुझं, कारण हे घर विकण्यासाठी आई आप्पांना सहज पटवू शकली असती, परंतु तिने तसं केलंच नाही, कारण आता पैशांची गरज तिला नाही आहे, आम्हाला आहे आणि आमच्या गरजा तर आईला कधीच कळत नाही आहे. तेव्हा ईशासुद्धा अनिरुद्धला म्हणते, बस झालं बाबा, आता तुम्ही अजिबात तिकडे आई आप्पांना आणायला जायचं नाही. त्यांनी तिकडे राहण्याचा निर्णय घेतलाय ना, मग राहू द्या आईकडेच त्यांना. पुढे आता अभि म्हणतो, आता ते कुठे असतील याची पण तुम्हाला काळजी नाही, कारण ते इथे तुमच्या डोळ्यासमोरच असणार आहेत आणि तसंही त्यांना आईचा खूप पुळका आहे, ते आईकडेच आनंदी राहतील. तेव्हा बरोबर आहे ईशाचं, तुम्ही अजिबात त्यांना इकडे घेऊन येऊच नका असं आता अभि म्हणतो, कारण आपण त्यांना बाहेर हाकललं नव्हतं, त्यावेळी तुम्ही त्यांना हाकलणारे कोण आहात असं आता यश विचारतो. आरोही आणि अनघा देखील त्यांच्यासोबत तेथे आलेले असतात. तेव्हा आता यश म्हणतो, मला तर असं वाटतं आप्पांचं चुकलंच, तुमच्यावर दयामाया न दाखवता तुम्हालाच त्यांनी घरातून हाकलून दिलं पाहिजे होतं. तेव्हा आता यश म्हणतो, ओरडू नका, तुमच्या ओरडण्याने काहीही सिद्ध होणार नाहीये, कारण तुमच्यामुळेच आजी आप्पा घरातून बाहेर पडले आणि ही फॅक्ट आहे, कारण तुम्ही खूप मोठा फ्रॉड केलाय, फ्रॉड असं म्हणून यश त्याच्या चुकांची जाणीव त्याला करून देत असतो. आणि आता तरी ही गोष्ट मान्य करा. Sanjana म्हणते, नाही, आम्ही काहीच यातलं मान्य करू शकतच नाही, कारण आप्पांनी स्वतःहून पेपरवर सह्या केल्या आहेत. त्यावेळी यश म्हणतो, हे खोटं आहे, साफ खोटं आहे, सत्य कधी ना कधी सर्वांच्या समोर येणारच आहे आणि ते तुम्ही मान्य करा. तेव्हा Sanjana म्हणते, नाही करणार मान्य, काय करणार आहेस तू, बोल पटकन. मग आता रागातच यश म्हणतो, ए Sanjana, उगीच माझ्या नादी लागायचं नाही हा. तेव्हा Sanjana हसतच म्हणते, ए प्लीज, मला ही अजिबात इच्छा नाही आहे हा तुझ्यासारख्या गुंड मुलाच्या नादी लागण्याची, असं म्हणून ती यशला गुंड म्हणते. आरोहीला आता प्रचंड राग येतो. तेव्हा आता Sanjana अनिरुद्धला म्हणते, बघतोयस ना तू अनिरुद्ध, बघ त्या तुझ्या मुलाला Arundhati ने काय काय संस्कार दिले आहेत ते. अरे याची भाषा तरी बघ, कुणाशी कसं बोलावं काय बोलावं हे सुद्धा त्याला कळत नाहीये. यश म्हणतो, मला कळतं, सगळं कळतं, चांगलं कसं बोलावं वाईट कसं बोलावं, कारण समोरचा माणूस बघून मी त्याच्याशी त्याच्याच भाषेमध्ये डील करतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, यश वाद घालू नकोस, बघ आजी आणि आप्पा घरी आले आहेत ना, मी त्यांच्यासाठी गरमागरम पिठलं आणि भाकरी बनवते, तू नेऊन दे. तेव्हा Sanjana म्हणते, त्यांच्यासाठी काहीही करण्याची गरज नाही आहे. आरोही म्हणते, का बरं, आमची इच्छा आहे त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची. तेव्हा Sanjana हसते आणि म्हणते, बापरे, इच्छा वगैरे. तेव्हा Sanjana म्हणते की त्यांची इच्छा आहे का या घरामध्ये राहण्याची? नाही ना, मग जे या घरात राहणार नाही ना, या किचनमध्ये त्यांच्यासाठी काहीही बनणार नाही. असा धक्कादायक निर्णय आता ती घेते. सर्वांना आता तिचा खूप राग येतो. तेव्हा अनघा म्हणते, हा काय रूल आहे? मग आरोही म्हणते, कोणी बनवला? तेव्हा Sanjana म्हणते, मी बनवलाय. पुढे आता Sanjana म्हणते, कारण या घरामध्ये मीच मोठी आहे, असं म्हणून ती आता दादागिरीच करू लागते. तेव्हा Arundhati मोठ्या तोऱ्यातच आई आप्पांना तिकडे घेऊन गेली आहे ना, मग ती करेल त्यांचं सर्व. मी या घरातील मोठी आहे, तुमची सासू आहे, माझं सगळं काही ऐकायचं. मग आता यश म्हणतो की अनघा ठीक आहे, तिला असं करायचं असेल तर करू देत, आणि असंही आजी आप्पांना या घरातलं काहीच नको आहे.
तेव्हा आता यशला लगेच आरोही म्हणते की अरे तू काहीतरी खाऊन घे, काही खाल्लं नाही सकाळपासून. मग आता तो म्हणतो मी आईकडेच खातो असं म्हणून तो जायला निघतो. तेव्हा या मुलाचा माज तरी पाहिला का? जर त्याला त्याच्या आईकडेच राहायचं असेल तर तो इथे का राहतो? मग आता आरोही रागातच म्हणते कारण ते घर त्याचंसुद्धा आहे आणि त्याचा हक्क आहे त्या घरावर, त्यामुळे तो कुठेही जाणार नाही इथून, समजलं का? अशा कडक शब्दातच आरोही आता Sanjana ला उत्तर देते. तेव्हा आता अनघा चल असं म्हणून आरोही अनघाला घेऊन जाते. मग आता ईशा म्हणते आईने ना जास्त शेफारून ठेवलंय या यशला सुद्धा आणि आरोहीला सुद्धा. अनिरुद्ध फक्त पाहत असतो, तोंडातून एक शब्द देखील काढत नाही आणि बोलत सुद्धा नाही. त्याला आता मनस्ताप होत असतो. दुसरीकडे नितीन हा सुलेखाताईंकडे आलेला असतो आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत म्हणतो की अभिनंदन मावशी, कारण तू ही केस जिंकली आहेस. तेव्हा thank you thank you असं म्हणून सुलेखाताई देखील आनंदित होतात आणि म्हणतात की अरे खरंच ही केस खूप टफ होती. माझा जो अशील होता ना त्याच्याकडे एवढे काही पुरावे नव्हते. मग मी विचार केला, कारण ज्याने त्या मुलीला फसवलं ना तिचा नवरा अतिशय संतापी होता. मी त्याला उलटसुलट प्रश्न विचारून एवढं भंडावून सोडलं ना की तो भयंकर संतापला आणि रागाच्या भरात जे लपवायचं होतं ना तेच तो बोलून गेला. कारण राग आला तर माणसाचा तोल जातो ना. मग मी त्याचाच फायदा घेतला, केस माझ्या हातात आपोआपच आली आणि माझ्या अशिलाला मी तिचं घर पुन्हा मिळवून देऊ शकले. तेव्हा तिला किती बरं वाटलं असेल ना, नितीन विचारतो. मग आता सुलेखाताई म्हणतात हो अरे, कारण तिच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना, बिचारीने कष्ट करून ते घर बांधलं गेलं होतं. मग आता नितीन म्हणतो घर बांधण्यासाठी माणसं ना आयुष्यभराची पुंजी तेथे त्या घरासाठी देतात आणि म्हणूनच घर तर हा खूप सेन्सिटिव्ह विषय असतो. आणि आप्पा व कांचनताईला काय वाटत असेल ना याची कल्पनासुद्धा करवत नाहीये. पुढे आता सुलेखाताई म्हणतात अलीकडे ना प्रॉपर्टीवरचे वाद, हे केसेस याचं प्रमाण खूप वाढलंय आणि खूप वेळा मुलंच आईवडिलांना फसवतात. तेव्हा असं त्या दोघांचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि म्हणते सुलेखाताई. तेव्हा सुलेखाताई आता पटकन उठतात आणि म्हणतात आप्पा आणि कांचनताई सापडले ना, खूप बरं झालं. Arundhati म्हणते मी त्यांना आपल्याकडेच घेऊन आले आहे. मग आता सुलेखाताई म्हणतात बरं केलं, आता त्यांना शांत आणि निवांत राहता येईल. पुढे Arundhati म्हणते माझं एक काम आहे तुमच्याकडे. सुलेखाताई म्हणतात हो बोल ना, नितीनने मला कल्पना दिली आहे की तुझं काहीतरी काम आहे म्हणून. तेव्हा सुलेखाताई म्हणतात बोल काय काम काढलंस. Arundhati बसते आणि म्हणते सुलेखाताई तुम्ही पुन्हा वकिली सुरू केली आहे ना. तेव्हा सुलेखाताई म्हणतात नुसतं बसून राहिलं तर कंटाळा येईल ना, म्हणून केली पुन्हा वकिली मी सुरू.
वेळ तर असतोच माझ्याकडे आणि बुद्धीला चालना देणारं काहीतरी हवं ना. इथल्या आश्रमातील बायकांना त्याची खूप मदत होते आणि माझ्याही मेंदूला तेवढंच खाद्य हे. जर मेंदू वापरला नाही तर त्याला गंज चढेल. वकिलीची प्रॅक्टिस म्हणजे ब्रेन एक्झरसाइजच आहे. तेव्हा मावशी यू आर ग्रेट, कारण बुद्धी चांगली राहावी यासाठी माणसं या वयामध्ये गाणी ऐकतात, कोडी सोडवतात, पण तू सगळ्यांपेक्षा खूप वेगळी आहेस कारण तू प्रॅक्टिस सुरू केलीस. पुढे आता Arundhati म्हणते की मला अनिरुद्ध आणि Sanjana वर केस करायची आहे, त्यावेळी आता मी केस करू शकते ना असंही ती विचारते. मग आता सुलेखाताई म्हणतात नाही तू नाही करू शकत, पण आप्पा नक्कीच करू शकतात. तेव्हा Arundhati म्हणते ठीक आहे, पण आपल्याला त्यासाठी काय काय करावं लागेल. तेव्हा सुलेखाताई म्हणतात की आपल्याला अगोदर सगळी कागदपत्रे व्यवस्थित गोळा करावी लागतील असं म्हणून त्या सगळं काही पुढे सांगू लागतात की कशाप्रकारे प्रोसिजर करायची. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Sanjana ही आता कांचनचे दागिने पाहते आणि म्हणते बापरे या बाईकडे किती दागिने आहेत आता, असं म्हणून ती तो डबाच पिशवीत घेऊन चाललेली असते. तेव्हा यश विचारतो काय आहे, तेव्हा ती म्हणते काही नाही, खूप महत्त्वाचं काम आहे. यशला आता वेगळाच डाऊट येतो. त्यानंतर आता Arundhati आप्पा आणि कांचनला सांगते की आप्पा आपल्याकडे आत्ताच वेळ आहे, जर आत्ता आपण योग्य पावलं उचलली नाही तर मग हातातून वेळ निघून जाईल. मी तुमचं समृद्धी पुन्हा तुम्हाला मिळवून देईल, माझ्यावर विश्वास ठेवा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.